जय महाकाली. मी गुरुवर्य राहुल दादा अघोरी, गाव अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आजकाल समाजामध्ये काय चालू आहे की लोक ऑनलाईन उतारे सांगतात आणि ऑनलाईन उतारे सांगितल्यामुळे लोकांना वाटतं आपल्या घरी बसल्या ऑनलाईन उतारे करावं, पण असं कधीही होत नाही. जर तुम्ही ऑनलाईन उतारे करायला जात चाल तर ते उतारे तुम्हाला करायला जमले तर ठीक आहे, जर नाही जमलं तर तुमच्या घरावर, तुमच्या बिझनेस कारोबारावर वैयक्तिक मानसिक त्रास, घरामध्ये चिडचिडपणा होतो जर उतारा करताना चुकलं तर. ऑनलाईन उतारे हे कधीही सक्सेस होत नाहीत, कधीही होत नाही. त्याच्यामुळं ऑनलाईन उतारे करताना जरा जपून डोकं विचार करून करा आणि ऑनलाईन उतारे कधीही करू नका. तुम्हाला खरंच उतारा काय पाहिजे असेल तर स्वतः मंदिरात या, मंदिरात जावा, तिथनं डायरेक्ट माहिती घ्या, तिथनं संपर्क साधून तिथनं व्यवस्थित करा, पण ऑनलाईन उतारे ही करू नका. भरपूर अशा केसेस आहेत की ऑनलाईन उतारे केल्यानंतर जे त्यांचं चांगलं चाललं होतं ते पूर्ण डबल खराब चालतं. त्याच्यामुळे काळजी घ्या. जय महाकाली.